आपण याच्यावर पूर्वी चर्चाही केली होती की एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे एकवीसला टाऊन हॉल मुंबई या ठिकाणी विधान परिषदेची प्रारंभिक बैठक झालेली होती आणि भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीसच्या अंतर्गतपणे पूर्णपणाने गठीत झालेली, नाही तर तोपर्यंत नियुक्त्या होत्या, पूर्णपणाने गठीत झालेली विधान परिषद तयार झाली आणि श्री नारायण गणेश चंदावरकर यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी झालेली नियुक्ती ही एक ऐतिहासिक घटना होती. आणि एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे छत्तीस या कालावधीत विधान परिषदेवर सातशे चौसष्ट सदस्य होते आणि एकोणीसशे सदतीसपासून ते दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण आठशे सतरा सदस्य होते. अशा पद्धतीने अनेक दशकांचा आढावा घेत आपण एकवीस सालापर्यंत पोचलो. त्यावेळेला कोविडची परिस्थिती असल्यामुळे बरेच दिवस ओमायक्रॉन आणि याच्या संदर्भातली बंधनं चालू होती आणि म्हणून गेल्या वर्षी आपण या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात केली. गटनेत्यांच्या बैठका झाल्या. आपले विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी या संदर्भात चांगला पुढाकार घेतला आणि एकोणतीस तारखेला आत्ता सन्माननीय राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू ताई या या कार्यक्रमासाठी म्हणून येणार आहेत आणि या शतक महोत्सवी कार्यक्रमाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्या वैशिष्ट्यांच्यामध्ये आपण पुस्तकाचं प्रकाशन करतो आहे आणि आपल्या पत्रकार मित्रमैत्रिणींनी जी आपल्याला मदत केली त्याच्यामधून चार पुस्तकांची कामं आपली चाललेली आहेत. वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व ते पुस्तक आपलं पूर्ण झालेलं आहे आणि किशोर आपटे आणि शीतल कर्देकर यांनी त्याचं संपादन केलेलं आहे. याखेरीज उरलेली जी तीन पुस्तकं आहेत त्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यामध्ये विधान परिषदेत संमत केलेली महत्त्वपूर्ण विधेयके, ठराव आणि धोरणे, त्याच्यानंतर विधान परिषदेतील विविध विषयांवरील महत्त्वपूर्ण चर्चा आणि शंभर वर्ष शंभर भाषणं अशा प्रकारच्या तीन पुस्तकांवर श्री विलास मुकादम, श्री योगेश त्रिवेदी, श्री दिनेश गुणे, श्री संजय जोग, श्री उदय तानपाठक हे सगळेजण काम करतायत. अजूनही काही जणांची त्याला मदत मिळू शकते. तर ही तीन पुस्तकं यथावकाश एकदा काम पूर्ण झालं की प्रकाशित होतील, परंतु हे पहिलं पुस्तक जे आहे ते पूर्ण तयार आहे आणि त्याचं प्रकाशन द्रौपदी मुर्मू मॅडमच्या हस्ते होईल. याखेरीज अध्यक्षांची इच्छा होती आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांची, विरोधी पक्षनेते सगळ्यांशी बोलून आम्ही उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण या संदर्भातल्या पुरस्कारांच्या संदर्भात सुद्धा लवकरच घोषणा करू. आणि ते काही वर्षापासूनचे पुरस्कार प्रलंबित होते, अठरा एकोणीस, एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस ते पुरस्कार देखील त्या दिवशी दिले जाणार आहेत. आणि त्याच्यामुळे आज या कार्यक्रमाची आपण चांगल्या प्रकारे प्रसिद्धी करावी. माजी आमदार विधान परिषदेचे आणि विद्यमान आमदार विधानसभा आणि परिषदेचे या दोघांनाही आम्ही कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेलं आहे आणि आपल्यामार्फत जास्तीत जास्त आपल्या निमंत्रितांनी एकोणतीस तारखेला दुपारी अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान चौथ्या मजल्यावरच्या आपल्या सभागृहामध्ये उपस्थित राहिलं पाहिजे की जेणेकरून सुरक्षितता आणि का कार्यक्रमाचं नियोजन याच्यासाठी म्हणून आपल्याला उपयोग होऊ शकेल. आपण उपराष्ट्रपतींचा कार्यक्रम विधानसभेत घेतला, तोही अतिशय शिस्तीत आणि फार चांगल्या रीतीने पार पडला. त्याच्यासाठी आपले अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि सचिव श्री भोळे आणि बाकीचा सगळा आपला संच सगळेजण काम करतायत. पण अध्यक्षांनी परिषदेच्या संदर्भात जो पुढाकार घेतला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांनी त्यांच्या संदर्भात विचार मांडावेत अशी विनंती करते.
आदरणीय नीलमताईंनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपण भारताच्या आदरणीय राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू मॅडम यांना विधानभवनात आमंत्रित केलं आहे विधान परिषदेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमानिमित्त. आणि त्याच वेळेला राष्ट्रकुल संसदीय मंडळाचे जे पारितोषिक आहेत, सर्वोत्कृष्ट सौ संसदपटू आणि सर्वोत्कृष्ट भाषण हे या दोन कॅटेगरीजमधले पारितोषिकही दिले जाणार आहेत. आपल्याला आत्ताच नीलमताईंनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार सोळा सतरा सतरा अठरापासून हे पारितोषिक देणं राहून गेलेलं आणि आता राष्ट्रपतींच्या हस्ते हे पारितोषिक जे सन्मान्य सदस्य विजेते आहेत त्यांना हे दिले जातील. या कार्यक्रम हा Maharashtra विधिमंडळाच्या इतिहासातला अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमातून निश्चितपणे Maharashtra च्या विधिमंडळाच्या गौरवशाली इतिहासाला अजून एक पान जोडलं जाणार आहे. त्याचं राज्यातील सर्व जनता, सर्व प्रत लोकप्रतिनिधी, सर्व आपल्या माध्यमांमधले आमचे मित्र जे आहेत हे सर्वजण त्याचं स्वागत करतील अशी मला आशा पण आहे आणि खात्री पण आहे. त्यामुळे एकोणतीस तारखेला जे आमंत्रित आहेत ते तर येतीलच, माध्यमांमधले आपण सर्व मंडळी पण उपस्थित असाल तर हा राज्य विधिमंडळाच्या साठी केवळ नसून तर पूर्ण राज्यासाठी गौरवमय असा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम सुरळीत पार पडेल याकरिता संपूर्ण प्रयत्न आणि संपूर्ण कष्ट घेतले जात आहेत. त्यामुळे एकोणतीस तारखेला हा कार्यक्रम Maharashtra विधिमंडळाच्या इतिहासात एक सोनेरी पान जोडेल अशी मला खात्री वाटते. या कार्यक्रमाचा काही संबंध नाही आहे.
नाही नाही, पुढच्या काळात याच्या व्यतिरिक्त विचार.
नाही ते
हे पुरस्कार एवढे रखडण्याचं कारण काय?
नाही, मध्ये कोविडचा पण काळ होता.
नाही, अठरा पासूनचे.
अठरा दोन वर्ष दिले गेले होते आणि बघा एकोणीसमध्ये मला वाटतं निवडणुकीचं पण वर्ष होतं आणि आचारसंहिता होती आणि आता त्यानंतर दोन वर्ष कोविडमध्ये गेले आणि बावीस तेवीसमध्ये एवढ्या सगळ्या सगळे बदल होते, त्यात मला वाटतं राहून गेलं. पण हे कार्य आता योग्यपणे आपण पार पाडत आहोत आणि ज्या लोकांनी उत्तम कार्य विधिमंडळात केलेलं आहे त्यांना निश्चितपणे रेकग्नाइज केलं जाणार आहे.
सर, प्रेसिडेंट का क्या कार्यक्रम होगा, एक बार हिंदी में बता दीजिए.
राष्ट्रपति महोदय हमारे विधिमंडल के एम एल एज और एक्स एम एल सीज भी उपस्थित रहेंगे इस कार्यक्रम में.
कितनी तादाद होगी उनकी?
मला वाटतं साधारण पाचशे
एकशे बहात्तर हे आहे विधान
एकशे बा
नाही टोटल, हां म्हणजे एकशे बहात्तर माजी विधानसभा विधान परिषद
परिषदेचे माजी विधान परिषद.
विधान विधान परिषद एकशे बहात्तर
विधान परिषद सदस्य आहेत आणि त्या व्यतिरिक्त माजी विधानसभा सदस्य असतील आणि आजी विधानसभा विधान परिषद सदस्य, विधिमंडळातले आजचे सर्विंग जेवढे सदस्य आहेत ते असतील.
Former M L S पण असणार.
हो,
फॉर्मर एम एल एज नाही आहे, former M L former M L Cs आणि विद्यमान विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य हे सगळे
नाही, फक्त former M L Cs present आणि परिषद.
एम एल ए नाही ना?
मिळून चारशेपर्यंत, चारशे साडेचारशेपर्यंत निमंत्रण.
मीडियातले मित्र नक्कीच असणार.
एम एल ए आहेत विद्यमान.
नाही, ॲड्रेस म्हणजे सभा विधिमंडळातले सदस्य पण उपस्थित असणार, त्यामुळे या कार्यक्रमासाठी त्यांचं मार्गदर्शन मिळेल आम्हाला.
आम्ही त्यांना निमंत्रित केले ते दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना संबोधित करण्यासाठीच केलेलं आहे आणि त्याच्यामुळे राज्यपाल महोदय या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत मॅडमच्या बरोबर.
नार्वेकर साहेब, विधान परिषद सभागृह सभापती आपण आपल्या अधिकारात काही प्रयत्न केले का?
निश्चितपणे सगळ्यांचीच अपेक्षा आहे की हे पद लवकरात लवकर भरण्यात यावं. त्यासाठी जी कायदेशीर प्रक्रिया आहे आणि जी संविधानामध्ये दिलेली प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया पार पाडून मला खात्री आहे लवकरात लवकर हे पद भरलं जाईल.
मतलब चुनाव के पहले या चुनाव के बाद?
सभापती पद पण सभापती
चुनाव के पहले या चुनाव के बाद?
इसकी मालूमात जब मुझे होगी मैं आपको बताऊंगा.
माझं काय म्हणणं आहे की इतिहासामध्ये
सभापती पण आणि सचिव सुद्धा मला वाटतं कार्यभार गेली वर दोन वर्ष तसंच आहे त्याचं तुम्ही आल्यापासून.
कुठचं
सचिव काय नक्की काय आहे त्याच्यामध्ये?
सचिव नाही, त्यात नक्की काय असं नाही आहे. इकडे कार्यभार चांगला चालला आहे, त्यामुळे तशी काय अडचण वाटत नाही आहे.
टेम्पर
आणि निश्चितपणे विधिमंडळाचं कामकाज जर आपण बघितलं असेल तर गेल्या दोन वर्षात रेकॉर्ड कामकाज हे विधानसभेत झालेलं आहे, विधान परिषदेतही चांगलं कामकाज झालेलं आहे. विधानसभेत आपण बघितलं असेल तर रेकॉर्ड लक्षवेधी घेतल्या गेल्या आहेत. विधानसभेत आपण बघितलं गेलं असेल तर रेकॉर्ड प्रस्तावांवरती चर्चा झालेली आहे. सदस्यांची उपस्थिती अत्यंत चांगली राहिलेली आहे आणि म्हणून मला वाटतं एकूण विधानसभेचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक झालं आहे. त्यामुळे इतर कुठच्याही पदांवरती कार्यभार आहे म्हणून काय त्या कामकाजावरती कुठच्याही प्रकारचा फरक पडलेला नाही आहे, पण नियमाप्रमाणे जे काय करायचं असेल ते आम्ही करू.
हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे, देशातल्या सहा राज्यातच विधान परिषद आहे आणि या सहा राज्यांचे विधान परिषद आणि विधानसभा त्यापैकी शतक महोत्सवी झालेली अगदी एक दोनच राज्य आहेत, बिहार किंवा यू पीसारखी. बाकीच्या ठिकाणी अजूनही शंभर वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत. आणि अशा वेळेला महिला आपण म्हणत नाही, पण महिला आणि आदिवासी समाजाच्या वेगळ्या घटकातून आलेल्या एका भगिनीला एवढी मोठी संधी राष्ट्रपती म्हणून मिळालेली आहे, त्या आपल्याकडे येत आहेत. त्याच्यापूर्वी प्रतिभाताई पाटील येऊन गेल्या होत्या. आपल्याकडे उपसभापती म्हणून पूर्वी गीता सिपाह मलानी होत्या, परंतु त्यावेळेला संयुक्त Maharashtra ची निर्मिती झालेली नव्हती की जी आता झाली आणि त्याच्यानंतर माझ्यावर जबाबदारी आली. असे वेगवेगळे लोक बदलतात, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात, पण विधान परिषद ही संस्था, इन्स्टिट्यूशन चांगल्या प्रकारे इथे काम करते आणि विधानसभा आणि विधान परिषद मिळून काय कायदे केलेले आहेत, त्याचं काय महत्त्व आहे हे अधोरेखित व्हावं हा आजच्या शताब्दी महोत्सवाचा हेतू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बाकीचे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर काळ आणि योग्य त्या वेळेला आपले बाकीचे सगळे सहकारी देतील. परंतु एक महिला आणि आदिवासी भगिनी राष्ट्रपतींना बोलवत असताना विधानसभा अध्यक्षांबरोबर एक महिला उपसभापती होत्या, त्यामुळे उपसभापती पदाला सुद्धा न्याय मिळालेला आहे असं मला वाटतं. तो निघतो, तुम्ही पहिले तिथे असता का दुसरे असता का चौथे असता प्रश्न नाही आहे. एवढी वीस पंचवीस वर्ष विधानमंडळात काम करत असताना आपण ते जे योगदान देतो अगदी आमदार म्हणून सुद्धा, ते महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. बाकीचा एवढा पदांचा विचार नाहीच तो करायचा.
सभापतींच्या अध्यक्षतेत अनेक कार्यक्रम होतात. आज एवढा मोठा कार्यक्रम उपसभापतींच्या उपस्थित अध्यक्ष उपस्थितीत होणार आहे, त्यामुळे मला वाटतं त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे.
मॅडम, शत शतकोत्सव महोत्सव आहे, पण दोन्ही सभांची खूप आश्वासनं प्रलंबित आहे. म्हणजे विधानसभेची पण दीड दीड हजार आहे, परिषदेची पण आश्वासनं खूप प्रलंबित आहे.
आश्वासनांची जी कमिटी आहे ती दोन्ही कमिट्या चांगलं काम करतायत. बिझनेस लेईंगची जे आम्ही घेतलं आढावा त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे अहवाल टेबल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे काही गोष्टींची काही ज्याला आपण म्हणू की आढावा घेतला जात नाही अशातला भाग नाही आहे. काही प्रश्न धोरणात्मक असतात, काही कायदा बदलाचे असतात, ते प्रलंबित असतात, पण त्याच्यासाठी म्हणून वेगवेगळी आयुधं वापरून आपण त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, धन्यवाद.
ओके.